एवढं दिसतंय.
हा, चालतं कर चालतं.
आम्ही पेन हे तू पण जा गायत्री, सगळ्यांचा व्हिडिओ काढते आणि फोटो पण काढते. सगळा जमलो आम्ही पंचमी खेळायला. व्हिडिओ काढते आणि
काय नवीन शिकली डोंगर बोलायला.
श्रावण पंचमी कोण्या दिवशी साजने बाई,
अगया पंचमीची लाही,
अगया पंचमीची लाही,
अगया पंचमीची लाही,
अगया पंचमीची लाही,
कोळ्यानी केली घाई साजने बाई.
कोळ्याने केली घाई साजने बाई.
असुनी खास मालक घरचा उशीर का केला, असुनी खास मालक घरचा उशीर का केला. अगया पंचमीची लाही,
अगया पंचमीची लाही,
अगया पंचमीची लाही,
अगया पंचमीची लाही.
कोळ्यानी केली घाई.
धरा थोड्या थोड्या.
जरा
आहेत का बरोबर सगळ्यांना?
बायका म्हणा की ला आधी
थांबा, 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 थांबा.
तसं नाही, तसं नाही,
जवळ या जरा, जवळ या.
असं म्हणायचं. हे लोक गायत्री राम राज्य
म्हणा म्हणा तुम्हीच म्हणा.
साळी सुटी. हा.
भीम पोरे भीम कपाळाचा भीम भीम गेला उठून, पोरी आल्या उठून, पोरीत पोरी मीच गोरी तूच काळी. तुम्ही गोविंदा येतो मजरी पेटितो, या बाईच्या गाण्याचा भात, आमच्या वेण्या झाल्या लाल, आमच्या वेण्या मोगऱ्या,
सोनियाच्या साकळ्या घडे घडरे सोनारा, माती मोती बिलवरा, राण्या केली
घरले बिलवराला आपण दोघी मैत्रिणी लाडक्या.
आप कपाळाचा झिम झिम गेला.
भीम पोरे भीम कपाळाचं कपाळाचं भीम भीम पोरे भीम कपाळात भीम, भीम पोरे भीम, कपाळात भीम, भीम पोरे भीम, कपाळात भीम, भीम पोरे भीम, भीम भीम भीम.
हळूहळू करायला.
हळूहळू हा.
मी पण मी पण हळूहळूच खेळणार आहे. चला, मी कुठे काय जोरात खेळणार?
ए हळूहळू खेळा पण खेळा हा.
आज आपले कोरिओग्राफर आपले थांबा. ऐका, एक नंबर कोरिओग्राफर सौ मंगल शिंदे अतिशय उत्कृष्टपणे कोरिओग्राफिंग केलेली आहे. टाळ्या वाजवा.
Thank you.
Choreography.
फिरायचा.
खेळ तुम्ही तुम्ही
होय, अहो कोण आहे खेळायला? सगळे आजारी न पाजारीच आहेत, कोण नाहीत खेळ मग.
सुवर्ण आजारी आहे काय मनीषा?
हा कशी बी खेळ.
उठ बस नाही मला येत. एवढी सवय लागती ग जरा हे गोष्टी करायला पण.
खाली बसायचं नाही.
मॅडमनी टाकलाय की फुगड्याचे प्रकार.
त्यासाठीच टाकलाय मी, बघा त्यातले बघून घ्या.
खेळते.
फुगड्याचे प्रकार.
हो हो हो, जाओ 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 जाओ.
दंड फुगडी करायची, दंड फुगडी.
हा, एका हाताची फुगडी.
दंड फुगडी होय.
हा,
हा चालू ना? नाही चालू झालं. हां चालू ना, चालू झालं की चालू झालं.
एका हाताची
सगळ्यांना बोलूया ना.
एका हाताची फुगडी अशी, एका हाताची.
मॅडम जावा तुम्ही, तुम्ही जावा की.
हा
हा?
धरते मी.
या हाताने पकडायचं, फुगड्या असं फिरायचं.
हा हा. एका हाताची फुगडी, सासू घेते लुगडी. एका हाताची फुगडी, सासू घेते लुगडी.
हा आता आपण असं पूर्ण काढते.
एका हाताची फुगडी, सासू घेते लुगडी. एका हाताची फुगडी, सासू घेते लुगडी. एका हाताची, दोन्ही हाताची, एका हाताची दोन्ही.
चौघी.
आली आणखीन एक.
या इकडे आता. त्यांच्यात जा.
यांना नाही का खेळायचं?
इकडे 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 इकडे.
चार
चार झाल्या, बघ झालं.
Thank you.
बस घ्या आता.
हा.
चला, एक दोन तीन.
असं मधून दमाने बसा.
काहीतरी करा.
ए चला, ए तुमचा फोटो काढायचा, चला.
सरळ नाही करायचं. हा, थांबा थांबा.
इकडं काढा यांचं तोपर्यंत.
दंड फुगडी म्हणा की खो खो.
हा.
सरळच.
बाबी बाबी हा.
दोघी दोघीची पण एक दोघींची पण
हा, चला बाबी हा. बाबी बाबी हा. उलटा
आमचा आमचा झालाच नाही बरोबर.
असा पाहिजे असा. नकुल्या बाई नकुल्या. नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकल्या. नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकल्या. नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकल्या. नकुल्या बाई नकुल्या चंदना नकुल्या बाई नकुल्या नको नको चंदनाच्या टिकल्या. नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकल्या.
मॅडम एकदा इकडे बघा.
नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकल्या.
हा, खेळा आता.
हातपुष्प पण बाई हातपुष्प रे.
स्टार्ट. अरे नकवा हो वल्लव रे रामा, रे नकवा हो वल्लव रे रामा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा,
नावरी
आई बंधना करते जा, मी डोलकर डोलकर.
नाविका डौलाने हा कजरा हात लावरे. डौलाने हा कजरा हात लावरे. नाविका रे माझ्या रे, नाविका रे माझ्या रे, नाविका. नाविक बसला खाली. खाना खाना घ्या ना दुसरं कोणीतरी.
माझा चष्मा इथं ठेवला का?
पहिल्या का दुसऱ्या
दीदीचं होतं काहीतरी
तुम्ही आधी या.
तिथंच हे करत आहे.
दोन्ही हाताने. बाहेर बाहेर बाहेर. हे ते बाहेर नाही होत आपले आपले बाहेर.
बरं.
तुम्ही दोघींपैकी कोण आहे तुम्ही आत
तू दे की त्यांच्या एकदा एक व्हिडिओ. परत मागे.
या पुढं काकू. हे तसं नाही काय
एक, दोन,
दोन्ही हाताने इकडे फिरायला.
हा हा.
आणि थोडं वाकायचं.
अभी तुम्ही आज गेला की लाट बाई लाट्या मामानी मामा लाट्या लाट्या बाई लाट्या चंदनाच्या लाट्या मामाने आणल्या चंदनाच्या लाट्या लाट्या बाई लाट्या चंदनाच्या लाट्या चंदनाच्या.
अजून काय नाहीये. इकडं वा जरा, इकडं फॅनच्या इकडं. गाणं कोण करणार आहे?
हा. काय म्हणायचं? लाट्याबाई लाट्या चंदनाच्या पाट्या, मामांनी आणल्या मला सारंगी पेट्या. लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या, मामांनी आणल्या मला सारंगी पेट्या. लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या, मामांनी आणल्या मला सारंगी पेट्या. लाट्याबाई लाट्या लाट्या लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या. लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या, मामांनी आणल्या मला सारंगी पेट्या. लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या. लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या. चुप चुप नीट करा की. हे बघा, एक दोन तीन स्टार्ट. सुप सुप सुपल्या सुपाला भाकरी, सुप सुप सुपल्या सुपाला भाकरी. हे सुप कुण्या ग गावात, हे सुप कुण्या ग गावात, हे सुप कुण्या ग गावात, हे सुप कुण्या ग नावात, हे सुप आपल्याच गावात, हे सुप आपल्याच गावात. सुप सुप सुपल्या सुपाला भाकरी, सुप सुप सुपल्या सुपाला भाकरी, सुप सुप सुपल्या सुपाला भाकरी. हे सुप कुण्या ग गावात, हे सुप कुण्या गावात, हे सुप कुण्या ग गावात, हे सुप आपल्याच गावात, हे सुप जोडीदाराच्या घरात, हे सुप ज्यांच्या त्यांच्या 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 घरात. नाही तसंच करायचं, थांबा की, पण तुम्ही तिकडं गाणं येत आहे ना, जावा तिकडं. तिकडचा एक गडी इकडे या कोणतरी.
गडी या गडी.
हा, आम्ही म्हटलं. या मागं या.
माझ्या
भाऊ माझा ग चोगराया ग आग दादा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंड्याखाली कोण ग उभी आय माऊली, मी तर उभी पुण्या वाटण केली पुण्या केशन. खिडकी बाय करा की. सांग दादा जिंद मोड ग पोरी, जिंद्याची लांब दोरी, पप्पा फुट ग पोरी, पत्राला मस्त भारी, दिंड मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंड मोड ग पोरी,
भिंड्याची लांब दोरी, पोरी भिंड्याची लांब दोरी.
दिंड मोड ग वाजवा, दिंड मोड ग दिंड्याची, दिंड मोड ग पोरी.
जा ना तिकडे.
खुर्ची का मिरची,
जाशील कैशी, जाशील कैशी.
खुर्ची का मिरची जात म्हणा.
हा हा, तुम्ही मध्ये.
खुर्ची का, हा मध्ये, हा खुर्ची का मिरची,
हो हो, खुर्ची का मिरची, जाशील कैशी.
खुर्ची का मिरची.
हाताला पकडायचं, हाताला.
हा ते लांब लांब गोल करा. असं करायचं. या गावचा त्या गावचा काळ नाही आला, गजरा नाही मला, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच
त्या गावचा.
मी कशी
नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा कोण नाही आला, काय नाही मला, कशी मी नाचू,
मी नाचू,
नाच ग घुमा,
कशी मी नाचू.
नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा पुस्तकवाला नाही आला, काय नाही मला, नाचू मी कशी, वाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा. कुणा तरी धरा की गजरा नाही मला, नाचू मी कशी, नाच ग घुमा.
या गावचा त्या गावचा सोनं नाही आला, गजरा नाही मला, नाचू मी कशी,
नाच ग घुमा.
या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला,
येते की चांगलं, जाऊ नाही मला,
नाचू मी कशी,
नाच ग घुमा. नाही आला, वर्ग नाही मला, नाचू मी कशी, नाचू मी कशी, नाच ग घुमा. तुम्ही नाही म्हणायचं, आम्ही म्हणणार नाच ग नाचू मी कशी.
मधलं म्हणलं की त्यांचं.
हा या ग नाच ग घुमा, नाच मस्त नाचती,
नाचू मी कशी, नाचू मी कशी,
नाच ग
या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला चोळी नाचू मी कशी, नाचू मी कशी, नाचू मी कशी,
नाही मला. नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा.
या गावचा त्या गावचा सोनार नाही आला खट नाही मला, नाचू मी कशी,
नाच ग घुमा,
नाचू मी कशी, नाचू.
नाच ग घुमा. गायत्री गायत्री चला.
एकटं म्हणा.
ही अंतरा म्हणते की त्या चालतंय.
हा हा हा.
देवी तुझं रूप मला आवडल सुंदरी, देवी तुझं रूप मला आवडल सुंदरी, आनंदल मन माझा शुभ्र फुल मोगरी, आनंदल
मन माझा शुभ्र फुल मोगरी, दे मन माझा शुभ्र फुल मोगरी.
आनंदल मन अंगावरी साडी चोळी हिरवी हिरवी गार गा, अंगावरी साडी चोळी
हिरवी हिरवी गार ग,
नेटकाच बांधा कसा झोकडवलदार गा,
नेटकाच बांधा कसा झोकडवलदार ग, झोकडवलदार ग. हळदी कुंकवाच तेज शोभल मुखावरी, हळदी कुंकवाच तेज शोभल मुखावरी. आनंदल मन माझा शुभ्र फुल मोगरी, आनंदल मन माझा शुभ्र फुल मोगरी.
नाना
कुड्या घोस बुगड्या मोतियांचा वेल गा, नात कुड्या घोस बुगड्या मोतियांचा वेल ग. भांगावरी बिंदी शोभे वेणीवरी फूल ग, भांगावरी बिंदी शोभे वेणीवरी फूल ग, वेणीवरी फूल ग. लख लख करीते ग गळ्यातली गळसरी, लख लख करीते ग गळ्यातली गळसरी. आनंदल मन माझा शुभ्र फुल मोगरी आनंदला मन माझा शुभ्र फुल मोगरी. आनंदला मन माझा, आनंदला मन माझा, आनंदला मन माझा शुभ्र फुल मोगरी. वा. फोटो काढ.
हो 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 हो. अहो सासरा माझा दिसतो कसा? सासरा माझा दिसतो कसा? सासरा माझा दिसतो कसा? गावात हिंडणारा गुंड कसा? दिसते मी कशी? अहो दिसते मी कशी? दिसते मी कशी? दिसते मी कशी? हो हो हो. अहो नणंद माझी दिसते कशी? अहो नणंद माझी दिसते कशी? नणंद माझी दिसते कशी? ऐश्वर्या राय
वाव.
दिसते मी कशी? अहो दिसते मी कशी? दिसते मी कशी? हो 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 हो. अहो नवरा माझा दिसतो कसा? अहो नवरा माझा दिसतो कसा? नवरा माझा दिसतो कसा? विटेवर उभारलेला पांडुरंग कसा? दिसते मी कशी? दिसते मी कशी? दिसते मी कशी?
पाटलीन जशी.
हो हो हो.
आगयाशी लग्नाचं सोनं,
अगयाची लग्नात सोना,
आगयाशी लग्नाचं सोनं,
दिवाळी बाईनी केलं येड साजणी बाई.
दिवाळी बाईनं केलं येन साजने बाई.
अगया दिवाळीची.
पणती.
आगया दिवाळीची पंथी.
आगया दिवाळीची पणती.
आगया दिवाळीची पंथी.
उड संक्रांताली नेणती. सा.